राज्य सरकारनं शेतकऱ्यांसाठी सुरू केलेल्या एक रुपयात विमा या योजनेमध्ये कोट्यावधींचा भ्रष्टाचार उघडकीस आलाय. यामध्ये गुंतलेल्यांवर कारवाई होणार का, असा प्रश्न काँग्रेसचे विधान परिषदेतील गटनेते आमदार सतेज पाटील यांनी मंगळवारी अधिवेशनात उपस्थित केला. यावर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दोषींवर एक महिन्याच्या आत कारवाई करण्याचं आश्वासन दिलंय. सतेज पाटील म्हणाले, नवीन पीक योजनेच्या माध्यमातून सरकार पाच वर्षात पंचवीस हजार कोटी शेतकऱ्यांना देणार असल्याचा दावा करत आहे. मात्र यासाठी काही टाईमलाईन आहे. ते पैसे किती दिवसात आपण शेतकऱ्यांना देणार आहात? यावर कृषी मंत्री कोकाटे यांनी या नवीन पीक योजनेमुळे सरकारचे साडेपाच हजार कोटी रुपये वाचलेत, तेच पैसे शेतकऱ्यांच्या भांडवली गुंतवणुकीला वापरणार असल्याचा खुलासा केला. पंचनामा झाल्यानंतर तीस दिवसांच्या आत त्याचा मोबदला मिळेल असंही त्यांनी सांगितलं. विमा कंपन्यांच्या बाबतीत जर कोणी तक्रार केली आणि त्यात विमा कंपनी दोषी सापडली तर त्यांच्यावर महिन्याच्या आत कारवाई करण्यात येईल असा शब्दही त्यांनी त्यावेळी दिला.
बंटी पाटील.
या नव्या धोरणामध्ये पाच वर्षात पंचवीस हजार कोटी रुपयाची तरतूद केली असं आम्हाला वाचण्यात आलं. पंचवीस हजार कोटी रुपये जर आम्ही शेतकऱ्यांच्यासाठी या पीक विम्यासाठी विमा कंपन्यांना देणार असेल, आज कृषी दिन आहे सुदैवानं, आणि हे जर आम्ही पंचवीस हजार कोटी देणार असेल तर विमा मिळवण्यामध्ये काही टाईम लिमिट आपण घातलाय का, किंवा त्याचा विमाचा परतावा किमान पंचवीस दिवसात पन्नास दिवसात त्या विमा कंपनीने द्यावा. मी जी आर वाचलेलं नाही म्हणून मी दादांना विचार, जी आर निघालाय का आपला, तर जी आर निघाला नसेल तर मी वाचलेलं नाही, परंतु जी आर निघाला नसेल तर त्यामध्ये अशा पद्धतीची तरतूद आहे का की पन्नास दिवसात शंभर दिवसात त्याचा मोबदला या ठिकाणी शेतकऱ्याला मिळावा. दुसरं आपलं एक मध्ये स्टेटमेंट होतं की एक रुपये विम्या एक एक रुपयाच्या विम्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार झाला. आपण मगाशी आता जाहीर केले की विमा कंपन्याला ब्लॅकलिस्ट करणार, ते स्पेसिफिक माझा प्रश्न आहे, किती दिवसात तुम्ही ब्लॅकलिस्ट करणार आणि एक रुपये विमा योजना जी होती त्यामध्ये भ्रष्टाचार झाला, जर कृषी मंत्री म्हणून आपण जर जाहीर करत असशील तर त्याच्यावर कारवाई होणार का?
अध्यक्ष महोदय, सभापती महोदय, सन्माननीय सदस्य सदस्य पाटील साहेब यांनी जे विचारलं आहे ती गोष्ट खरी आहे, परंतु यामध्ये भांडवली गुंतवणूक आणि विमा या दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत, त्या एकत्र करता येणार नाही. भांडवली गुंतवणूक ही शेतीमध्ये भांडवली गुंतवणूक का करावी करायची वेळ आली, तर विमा कंपनीमध्ये आपण जे पाच सहा हजार कोटी रुपये भरत होतो ते आता विमा कंपनीला सातशे साडेसातशे कोटी रुपयावर पैसे भरण्याची वेळ आली. म्हणजे याचा अर्थ सरकारचे पाच हजार कोटी रुपये वाचलेत, ते पाच साडेपाच हजार कोटी रुपये वाचलेत, ते पैसे आम्ही भांडवली गुंतवणुकीमध्ये खर्च करणार आहोत शेतकऱ्यांच्या. मग त्याला क्रॉप कव्हर आहे, त्याला मल्चिंग पेपर आहे, त्याला ड्रीप आहे, त्याला गोडाऊन्स आहेत. म्हणजे शेतकऱ्यांना भांडवली गुंतवणुकीसाठी जे पैसे लागतात ते पैसे याच्यासाठी आपण पाच हजार कोटी रुपये दर वर्षाला खर्च करणार आहोत. असे मिळून पाच वर्षामध्ये पंचवीस हजार कोटी रुपयाची गुंतवणूक आपण शेतीमध्ये करणार आहोत. त्यामुळे त्याचा आणि विमा कंपनीचा काही संबंध नाही, परंतु विमा कंपनीच्या बाबतीत जर कोणी तक्रार केली असेल आणि तो जर दोषी सापडला तर त्याच्यावर त्या महिनाभराच्या आत त्यात कारवाई करण्यात येईल.
विरोधी पक्षनेते.
ते विमा द्यायला त्या पीक कापणी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत विमा कसं देणार? पीक कापणी प्रयोग झाल्यानंतरच.
सभापती
पीक कापणी प्रयोगाची अट असल्यामुळे पंचनामा झाल्यावर एन डी आर एफ मधून लगेच मदत मिळणार.
महोदय.
सदस्य महोदय, एन डी आर एफ मधून लगेच मिळणार, पण पीक विम्याची जी पद्धत आहे, पीक कापणी प्रयोग केल्याशिवाय त्याला ब- ब- त्याचं उत्पन्न ग्राह्य धरता येणार नाही. पंधरा ते महिना पीक कापणी झाल्यानंतर महिनाभराच्या आत, महिनाभराच्या आत. हो, तीस दिवस, तीस दिवस, तीस दिवस.